प्रत्येक त्यांची कमेंट होती की स्वामी कुठे ठेवले. पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता माझं घरातलं काम वगैरे आवरले आणि बारा वाजले दुपारचे. तर दुपारी बारा वाजता देवाचा अभिषेक केला जातो महादेवाचा. तर आता मी महादेवाचा अभिषेक करते. आज श्रावणी सोमवार, तर पहिला सोमवार, तर तुम्हा सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता देवाची पूजा करते, कशी करते तुमच्यासोबत सगळं डिटेलमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर श्रावणी सोमवारची पूजा, तर आज पहिला श सोमवार आणि पहिली शिवमूठ होती तांदूळ. तर वाटीमध्ये मी तांदूळ घेतलेले, इकडे फुलं घेतलेले आणि दिवाही तयार करून ठेवला आहे. थोडा साजूक तूप टाकून दिवा लावायचा होता. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की पूजा करताना पहिले साक्षी म्हणून दिवा लावायचा असतो. तर आज पूजाला सुरुवात करण्यापूर्वी पहिले दिवा लावल्या, त्यानंतर ताटामध्ये पिंड ठेवली. पिंडीवरती थोडं पहिले पाणी टाकायचं असतं, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा. तर दही असल्यावर दही टाकायचं, पण माझ्याकडे दही नव्हतं. तर पहिले मी पाण्याने स्वच्छ पिंड धुवून घेतली. त्यानंतर दुधाने ना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून देवाचा अभिषेक केला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने पुन्हा पिंड स्वच्छ करून घेतली. तर अशा प्रकारे ना माझा अभिषेक खूप छान आणि मस्त झाला. त्यानंतर हे पाणी काय करायचं, तर हे पाणी आपल्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं, त्यानंतर झाडांना टाकायचं. तर मी एका आहे ना एक पातेलं आणून ठेवलं होतं शेजारी, तर ते पाणी पातेल्यामध्ये टाकलं, स्वच्छ पुन्हा ताटेनं पुसून घेतली. आणि आता ताटामध्ये मी छोटं चौरंगवरती ना तर ही पिंड ठेवली. तर पिंडीला आहे ना माझ्याकडं पिवळं चंदन होतं ते लावलं. तर भस्मही असतो, भस्मही लावायचा, पण माझा भस्म ना नव्हता, संपलेलं होतं, तर मला आणायचं होतं. तर म्हटले आणू. आणि आज तांदळाची शिवमूठ होती, तर मी अशी शिवमूठ सोडली आणि तांदूळना बाजूनीही मी कसं तांदळाची छोटीशी पिंड तयार केली. तर असं थोडंसं म्हटले छान अशी पूजा दिसेल अशा प्रकारे. तर अशी माझ्या पूजाचं म्हणजे आपला पूजा करताना आपला ओम नमः शिवायचा मंत्र चालूच ठेवायचा. तर मंत्र चालू ठेवता ठेवता मी पूजा केली. तर बेलपत्र नव्हतं, तर सोमवारच्या दिवशी ना बेलपत्र तोडू नये झाडाचं, त्यामुळे बेलपत्र मी काही आणलं नाही ना. तर पूजेसाठी आम्ही वाहतो प बेलपत्र हे आवश्यक असतं देवाला, महादेवाला हे प्रिय असतं.
तर असं छ सफेद फुलांनी मस्त ताट मस्त सगळं काही असं सजावट करून घेतलं. तर आपण पूजा केल्यानंतर अशी थोडी सजावट केली ना पूजा आणखी छान दिसते. तर माझं चाललं होतं का कशा प्रकारे सजावट केल्याने कशी पूजा माझी छान दिसेल. तर खूप छान अशी माझी पूजा झाली. तर आदल्याच दिवशी ना रविवारी बेलपत्र तोडून आणायचा असतो, तर सोमवारी तोडू नये त्यामुळे. तर इकडे वाटी धूप लावलं आहे, त्यामध्ये कापूर टाकलं आहे. तर म्हणजे देवांना देवांचं औक्षण केलं, साईडनी दोन हत्ती ठेवले आणि इकडे आपला दिवाही चालू होता. तर ही बघा अशा प्रकारे माझी छान मस्त सोमवारची पूजा झाली. व्हिडिओ थोडे लेट येत आहे त्याबद्दल खरंच सॉरी. तर कशी वाटली माझी आजची सोमवारची पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्र बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की स्वामी कुठे ठेवलेले, तर तुम्हाला आता दिसले असेल तर आपल्या देवघरामध्ये स्वामी ठेवलेले. तर मी देवघरामध्ये स्वामी का ठेवले सगळी माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या कोणी त्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या महादेवाची मस्त पूजा झाली आता. तर आज श्रावणी सोमवार, पहिला सोमवार, तर आज पहिल्या सोमवारची मूठ असते. तर तांदूळ होती आज मूठ. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची मूठ असते. तर पहिल्या सोमवारी तांदळाची मूठ आली आहे. तर मी तांदळाची मूठ देवाला वाहून देवाची छान मस्त पूजा केली, अभिषेक वगैरे केला. तर बारा वाजता सुरुवात केली होती, एक वाजले मला. आणि छान असं मस्त सफेद फुलांनी मस्त डेकोरेशन केलेलं, म्हणजे डेकोरेटिव्ह केलेले. तर सफेद फुलांनी छान मस्त सजावट केली आहे, ओम काढले, आपल्या चौरंगावरतीच पूजा मांडली आहे. तर चला, तर मस्त आजची पूजा झाली, पहिल्या सोमवारची छान मस्त पूजा झाली माझी. त्याचे पावणे सात सात झाले. तर प्रदोष काळामध्ये मी मस्त दिवाला परत ना दिवा वगैरे लावला. तर दिवा तिथे देवारामध्ये ठेवला आहे, वाटीत धूप लावली, कापूर पण लावला. तर अशा सायंकाळच्या वेळेस ना कापूर लावणं घरामध्ये चांगलं असतं, त्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी बाहेर पडते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. तर मी सकाळी बोलता बोलता ना माझा फोन स्विच ऑफ झाला होता, त्यामुळे तुमच्याशी बोलायचंही राहून गेलं. तर प्रत्येक ताईंची कमेंट होती, सही बाजू नको बाळा, प्रत्येक ताईंची कमेंट होती की स्वामी कुठे ठेवले, तर स्वामी दाखव ना. तर म्हणजे माझे वटवृक्षाखाली असलेले स्वामी प्रत्येक ताईला खूप आवडायचे, म्हणजे खूप छान, म्हणजे प्रत्येक ताईंची कमेंट असायची खूप छान दिसतं, कारण स्वामींना वटवृक्षाखाली बसलेले, वरती लाईट होती, खूप भारी दिसायचं, मलाही आवडायचे.
पण मी जेव्हा हे देवघर घ्यायला गेले ना तेव्हा मी त्यांना हे फोटो दाखवला की स्वामी हे मला देवघरामध्ये ठेवायचे आहे. तर म्हणजे माझं असं देवघर घ्यायचं होतं की वटवृक्ष असलेले स्वामी त्यामध्ये पुरेल. पण मग ते बोलले की वटवृक्षाखाली असलेले स्वामी घरामध्ये ठेवू नये. तर मी पण विचारलं का, तर ते बोलले की म्हणजे स्वामी ना आपले जेव्हा सगळ्यांचे प्रश्न सोडून यायचे तेव्हा ते ना विश्रांतीसाठी ध्यानस्थ होऊन ते वटवृक्षाखाली बसायचे. आणि ते काका बोलले की तू वटवृक्षाखाली असले स्वामी घरात ठेवते आणि आपल्या घरामध्ये नेहमी शांतता नसते ना, आपला टी व्ही चालू असतो, आपला आवाज असतो, लहान मुलांचा आवाज असतो, त्याने त्रास होतो. तर आपण पण बघा, आपण विश्रांती विश्रांती म्हणजे झोपलेलो असतो तर कोणी कोणाचा आवाज आला तर आपली चिडचिड होते ना, तसंच देवालाही त्रास व्हायचा. तर आपल्या स्वामींना ते बोलले की ते म्हणजे त्यांच्या ते विश्रांती करायला बसायचे आणि घरामधल्या आवाजाने त्यांना त्रास होतो. तर ते कुठं ते मलाही पटलं. त्यामुळे मग मी ना वटवृक्ष ना बॅगमध्ये पॅक करून ठेवून दिलेले आहे आणि आपले स्वामी मी देवघरामध्ये ठेवलेले आहे. तर तुम्हाला पण या व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर इथेच ठेवलेली आहे, दाखव इथं नको राहू दे बाळा, ते छान दिसते, छान दिसते ती पप्पा म्हणून घे स्वामींच्या. तर हे बघा इथंच मी देवघरामध्ये ना आपले स्वामींना ना आसनस्थ केलेलं आहे. तर वटवृक्ष मी ठेवून दिले, आपल्या स्वामींना मी देवघरामध्ये स्थापित केलेले आहे. तर इथेच मी देवाची स्वामींची पूजा करते. आणि बघितलं ना सगळ्या ताईंनी, तर म्हणजे असं वटवृक्ष खाली असले स्वामी मी प्र म्हणजे खूप जणांचे बघितले, पण मग त्यांच्या काकांचं मला पटलं, तर म्हणून मी ते वटवृक्ष काढून ठेवलं. आणि आपल्या स्वामींना पण त्रास नको व्हायला, तर देवाला त्रास झालेला आपल्यालाही त्रास होतो. तर मी स्वामींना वटवृक्ष खालून इथं देवा देवघरामध्ये स्थापित केलं. तर अशा प्रकारे त्यामुळे तुम्हाला वटवृक्ष दिसत नाहीये. तर जेव्हा मी राधाकृष्णाची मूर्ती घेणार आहे ना तेव्हा ते वटवृक्ष काढेल, तेव्हा तुमच्यासोबत शेअरच करेल. तर आता माझी सायंकाळची पूजा झाली आणि तुम्हालाही म्हटले चला आता थोडासा वेळ आहे तर स्वा सांगून देऊ, कारण भरपूर त्यांनी कमेंट केलेलं होतं की स्वामी दाखव, तर आज तुम्हाला दाखवूनही दिले. आणि आज तांदळाची म मूठ होती सोडायची. तर अशाच प्रकारे ना दर सोमवारी पूजा करायची, फक्त मूठ वेगवेगळी असते. तर मूठ वेगवेगळी असते, तर पुढच्या सोमवारी कोणती, तर म्हणजे मला हे आता बघावं लागेल, कारण कॅलेंडर किंवा फोनवरती येतं, तर दुसऱ्या म्हणजे मूठ कोणती असते. तर आज तांदळाची होती माझी छान मस्त पूजा झाली. तर आता स्वयंपाकाला लागणार आहे, तर मस्त डाळ भात मेथीची भाजीचं नैवेद्य देणार आहे आणि नैवेद्य देऊ. तर चला स्किप व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आपली डाळ ही झाली आहे, तर डाळ उठू झाली होती थोडीशी, तर मस्त तुरीची आणि मुगाची डाळ केलेली आहे. इकडे आपली मेथीची भाजी ही आता झालेली आहे मस्तपैकी. तर शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकून मस्त कोरडीच केलेली आहे आज. आणि आपला भात वगैरे सगळं काही रेडी झालेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवते आणि आम्हीही जेवण करून घेतो. तर आता नैवेद्य दाखवते, आम्ही जेवण करतो आणि आपलं किचन क्लिनिंग वगैरे जेवण झाल्यानंतर नंतरची कामे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. हे काय सैबो, चल तुझ्या बाप्पाला नैवेद्य दाखव तू, चल इकडे. कसं गेले? हां, आणि ज्याच्या बाप्पांना सांगा जेवण करून घ्या. काय केलंय आपण जेवायला? अजून मेथीची भाजी पोळी.
मेथीची भाजी पोळी.
हो.
तुम्ही पण जेवा.